दोन्ही हाडांच्या मध्ये मुलायम थर असतो, त्याला शास्त्रीय भाषेमध्ये कार्टिलेज म्हणतात, परंतु डॉक्टर आपल्याला सहज समजण्यासाठी गादी म्हणतात. ही निसर्गाने दिलेली आपल्याला देणगी आहे. मशीन जशी सतत चालू असल्यावर झिजते, तशीच आपल्या गुडघ्यातील ही गादी कालांतराने झिजते. एकदा का गादी झिजली, फाटली की ती पुन्हा तयार होत नाही. मग काय करावे? तर त्यासाठी आपण आपल्या शरीराची काळजी घेतली पाहिजे. आपल्या गुडघ्यातील गादी लवकर झिजू नये म्हणून आपल्या शरीराची कशी काळजी घ्यावी हे पुढील व्हिडिओमध्ये मी सांगणारच आहे. गादी फाटल्यावर डॉक्टर आपल्याला ऑपरेशन करायला सांगतात आणि नवीन गादी टाकली जाते, त्यालाच जॉईंट रिप्लेसमेंट म्हणतात. कितीही रिप्लेसमेंट केली तरी ईश्वरीय देणगीची बरोबरी कोणीच करू शकत नाही. त्यामुळे आपल्या शरीराची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा. तसेच आरोग्यसंपन्न जीवनासाठी निसर्गोपचार पद्धती निवडा आणि जीवन सुखी करा. धन्यवाद.